अनाधिकृत जागेवरील मूर्ती हटविण्यासाठी फुलगाव येथे उपोषण. फुलगाव येथील अनधिकृत जागेवर बसविलेली भगवान गौतम बुद्धांची मूर्ती हटविण्यासाठी ग्रामस्थांना ग्रामपंचायत समोर उपोषण सुरू केले आहे. पुष्पलता नगरमधील व्यक्तीने अचानक सिमेंटचा चबुतरा उभा करून अनाधिकृतपणे भगवान गौतम बौद्धाची मूर्ती अनाधिकृत बसविली व पत्राचे शेड तयार करून अतिक्रमण केले आहे. ज्या दिवशी मूर्ती निर्देशनास आली, यावेळी तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती देऊन पोलीस अधिकारी यांना व गावातील पोलीस पाटील यांना बोलवून घेतले होते, परंतु आजपर्यंत सुद्धा अतिक्रमण हटविण्याबाबत कोणतीही कारवाई केली नाही. वारंवार लेखी निवेदन देऊन सुद्धा आपण पोलीस प्रशासन व महसूल विभाग यांच्याकडून सहकार्य मिळाले नाही. नंतर कारवाई करण्यात येईल असे उडवा उडवीचे उत्तरे देत आहे असे आम्हाला निर्देशनास येत आहे. आपण सरळ सरळ संबंधित अतिक्रमणास चालना देत आहे असे निर्देशनास येत आहे. आपणास पुन्हा विनंती करण्यात येते की अनाधिकृत मूर्ती हटविणे ज्वारी व आम्ही पुन्हा 16 पासून उपोषण सुरुवात करीत आहोत, याची आपण कृपया दखल घ्यावी. उपोषणाच्या दरम्यान काही उपोषणकर्ताच्या जीवितास धोका झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी.
पंचायतमध्ये तहसील ऑफिसपर्यंत गेले सर आम्ही, पण आमची तक्रार तशीच म्हणतात, थोड्या दिवसात होत आहे, तुमची मागणी पूर्ण होते होते. तर जवळजवळ 5 महिने होत आले, पण कधी होईल आमची मागणी पुरी? सर्व दूर गेले आम्ही, सगळे लोक तेच म्हणतात. दोन दोन वेळा आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली, तर ग्रामसभेतही तोच निर्णय लागला, तरी आमची मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. छोटे छोटे मुलं घेऊन आम्ही फिरतो, आमच्यासोबत कॅन्सरचे पेशंटसुद्धा असतात, तरी त्यांची मागणीसुद्धा ऐकली जात नाही. मग आम्ही कोणाकडे नाही मागायचा? आमच्यासोबत बरेच वयस्कर माणसं आहे, बरेच छोटे छोटे मुलं आहे आमचे. आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, पण तरी मी इथं उपोषणाला बसलेले आहे. तिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही इथून हलणार सुद्धा नाही.
7/2025 रोजी इथं फुलगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. तरी पोलीस प्रशासनाने आमची मदत करावी व संबंधित व्यक्तीवरती गुन्हे नोंदले जावे, एवढी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे. मी पुष्पलता नगरमध्ये राहतो. गट नंबर 35 37मध्ये काही लोकांनी अनधिकृत अतिक्रमण करून तिथं भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवलेली आहे व आम्ही प्रशासन, जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, फुलगाव ग्रामपंचायत आणि अजून तहसीलदार यांना पत्रसुद्धा 4 महिन्यापासून आम्ही त्यांच्या दालनाच्या फेऱ्या मारत आहे, तरी त्यांना पत्र देऊनसुद्धा तरी ते आमची कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही सर्व म्हाताऱ्या बाया वगैरे लहान मुलं घेऊन तिथं दरवेळेस जातो, तरी ते आमची कुठलीही दखल घेत नाही आहे आणि पोलीस प्रशासन कुठलीही मदत करत नाही आहे.
आम्हाला असं वाटतं की आम्हाला उपोषणासाठी आमचे प्राण जरी गेले तर चालते, पण आम्ही इथं उठणार नाही जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत. आम्ही छोटे छोटे मुलं घेऊन 5 महिन्यापासून फिरताय. आम्हाला तसं सांगता लोक की इथं अर्ज दिला, तिथं अर्ज दिला, अजूनपर्यंत आमची मागणी काय पूर्ण होत नाही आहे. आमचा ओपन स्पेस म्हणजे आमचा हक्काचा अधिकार आहे ना. आम्ही जेव्हा प्लॉट घेतला तेव्हा आम्ही शिवाय पैसे दिलेले होते ओपन स्पेससाठी. मग आता आम्हाला आमचा ओपन स्पेस खाली पाहिजे सर. आमची हीच मागणी आहे. जिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही उपोषणापासून उठणार नाही. आमचे प्राण गेले तरी चालतील.
कोणाकोणाकडे तक्रार?